नमस्कार, आज आपण बघणार आहोत बीटचा वापर करून उकडीचे मोदकांची रेसिपी. हे मोदक हेल्दी देखील आहेत आणि तसेच करायला देखील ही रेसिपी खूपच सोपी आहे. हे मोदक बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलं आहे ते एकदा बघून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव कप किसलेलं बीट घातलेलं आहे, सोबतच पाव कप पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला बीटाचा रस तयार करून घ्यायचा आहे. बीटाचा रस तयार झालेला आहे, तो आता गाळून घेऊया. बीटाचा ज्यूस आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे तो. आता एका जाड कढईमध्ये मी 1 कप बीटाचा ज्यूस घातलेला आहे. पाव चमचा तूप घालायचं, 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 छोटा चमचा साखर घातलेली आहे. बीटाच्या रसाला उकळी आल्यानंतर 1 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. बीटाच्या रसामध्ये तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गुठळी राहता कामा नये. गॅस हा मंदच ठेवलेला आहे. आता झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची. पीठ हे आता शिजलेलं आहे. आता पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे हे पीठ आहे ते वाफेमध्ये छान मुरेल. आता आपण ह्या मोदकासाठी सारण बनवायला घेऊ. एका जाड कढईमध्ये मी चमचाभर तूप घातलेलं आहे. 1 वाटी बारीक किसलेलं बीट घातलेलं आहे. बीट तुपामध्ये छान परतून घ्यायचं. मंद गॅसवरती हे बीट छान शिजवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. गूळ बीटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ वितळल्यानंतर साधारण 2 मिनिटं हे मिश्रण मंद गॅसवरती शिजवायचं आणि गॅस बंद करून थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं. ही मगाशी तयार करून ठेवलेली उकड आता छान झालेली आहे. जेवढी उकड चांगली बनते तेवढेच मोदक छान बनतात, म्हणूनच उकड ही महत्त्वाची आहे. आता आपण पाणी आणि तेलाचा वापर करून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे उकड छान मळलेली आहे. आता ह्या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. जेवढ्या आकाराचे मोदक पाहिजेत त्याप्रमाणे लहान किंवा मोठे गोळे तयार करून घ्यायचे.
पिठाच्या गोळ्याच्या मध्यभागी तेलाचा हात लावून आता त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे. मध्यभागी थोडीशी जाडसर आणि बाजूनी थोडी पातळ अशी ही वाटी तयार करून घ्यायची. आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला मगाशी तयार करून घेतलेलं बीटचं सारण भरायचं आहे आणि बाजूनी अंगठा आणि बोटांच्या मदतीने कळ्या पाडून घ्यायच्या. जेवढ्या जास्त कळ्या पडतील तेवढेच हे मोदक दिसायला देखील खूप छान दिसतं. आता सगळ्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. या बनवलेल्या कळ्या गोल गोल फिरवत मोदक बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे पहिला मोदक हा तयार झालेला आहे. उरलेले सगळे मोदक मी आता असेच तयार करून घेणार आहे. इडली पात्रातल्या डिशला तेल लावून त्याच्यामध्ये हे मोदक मी आता ठेवलेले आहेत. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे मोदकाची डिश ठेवलेली आहे. मोदक 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचे. मोदक आता तयार झालेले आहे. हेल्दी आणि करायला सोपी अशी ही बीटाच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपी बघण्यासाठी शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.